नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या अगोदर आपण कुठल्याही क्रमिक संख्येची बेरीज कशा प्रकारे करायची आणि कोणत्या ट्रिकने करायची याचा अभ्यास केलेला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये 2 पासून पुढील कुठल्याही समसंख्येपर्यंतच्या संख्यांची बेरीज कशा प्रकारे करायची तेही 5 सेकंदामध्ये हे आपण आज या ट्रिकनुसार शिकणार आहोत. तर बघा, आजच्या या व्हिडिओमधील पहिलं उदाहरण पाहूयात. तर 2 अधिक 4 ते 18 पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज किती अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी 2 ते 18 पर्यंतच्या सर्व संख्यांची बेरीज किती होते हे काढायचं आहे. मग यासाठी एक छोटीशी ट्रिक सांगतो मित्रांनो, या ट्रिकने तुम्ही 5 सेकंदामध्ये तुमचं उत्तर हे काढू शकणार आहात. तर ट्रिक काय आहे बघा मित्रांनो, या ठिकाणी सर्वात शेवटची जी संख्या आहे या शेवटच्या संख्येची निमपट आणि कंसाचा वर्ग अधिक शेवटच्या संख्येची निमपट अशा प्रकारच्या सूत्राने हे आपल्याला काढायचे आहे. मग आता हे जे उदाहरण दिलेलं आहे याच्यामधली सर्वात शेवटची जी संख्या आहे ती आहे 18, म्हणून 18ची निमपट आपण कशा स्वरूपामध्ये लिहिणार आहोत तर 18 भागिले 2 कंसाचा वर्ग अधिक 18 भागिले 2 अशा प्रकारे संख्यांची मांडणी या सूत्रामध्ये करून घेतलेली आहे. पुढे या ठिकाणी काटछाट केल्यानंतर बे एक बे, बे नऊ 18 म्हणजे पुढच्याही कंसामध्ये 9 आलेला आहे, म्हणून या ठिकाणी 9चा वर्ग अधिक 9 अशा प्रकारे हे कंस आपण सोडून घेतलेले आहे. आता आपल्याला माहित आहे की 9चा वर्ग किती आहे, 9 9 81 आणि पुढचे 9 अधिक 9 तशाच तसे आपण लिहिले. मग 81 अधिक 9 याची जर बेरीज केली तर ती येते 90, म्हणजेच 2 ते 18 पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज ही 90 येते. आता ही 90 येते का हे आपण एकदा पडताळा करून पाहूयात. मग काय करायचं आपल्याला, या ठिकाणी 2 ते 18 पर्यंत सर्व समसंख्या लिहून घेऊयात. मग बघा या ठिकाणी 2 4 6 10 12 14 16 आणि 18 या संख्या आपण क्रमाने लिहून घेतल्या. आता या ठिकाणी आपल्याला दिलेल्या सर्व समसंख्यांची बेरीज करून घ्यायची आहे, म्हणून या ठिकाणी बघा 2 आणि 4 मिळून होतात 6, 6 आणि 6 12, 12 आणि 8 होतात 20, 20 आणि 10 30, 30 आणि 10 40, 40 आणि 2 42, 42 आणि 10 52, 52 आणि 4 होतात 56, 56 आणि 10 66, 66 आणि 6 होतात 72, 72 आणि 18 मिळून होतात 90. म्हणजे या सर्वांची जर बेरीज केली तर ती येते 90. म्हणजे आपल्या ट्रिकनुसार आणि बेरीज करून काढलेलं उत्तर हे एकसारखंच आहे मित्रांनो.
2, 4, 6 ते 30 पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज किती? पहा मित्रांनो, या ठिकाणी 2 ते 30 पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज आपल्याला विचारलेली आहे. मग हे उदाहरण सोडवण्यासाठी आपली ट्रिक काय म्हणते, आपलं सूत्र काय म्हणतंय, तर बघा या ठिकाणी जी शेवटची संख्या आहे त्या शेवटच्या संख्येच्या निमपटीचा वर्ग करायचा आहे. म्हणजे शेवटच्या संख्येची निमपट कंसाचा वर्ग अधिक शेवटच्या संख्येची निमपट अशा प्रकारच्या सूत्राचा वापर करून हे उदाहरण आपण 5 सेकंदामध्ये सोडवू शकतो. आपल्याला शेवटची संख्या कोणती आहे, 30 आहे, म्हणून 30ची निमपट हे आपण कशा स्वरूपामध्ये लिहून घेतो, तर बघा 30 भागिले 2 कंसाचा वर्ग अधिक 30 भागिले 2 अशा प्रकारे दिलेल्या सूत्रामध्ये संख्या लिहिल्या. आता लिहिल्यानंतर पहिल्यांदा कंस सोडून घेऊयात. तर या ठिकाणी बघा सर्वात अगोदर 30 भागिले 2 याला काय करूयात, काटछाट करून घेऊयात. मग या ठिकाणी बे एक बे आणि बे एक बे उरला 1 झाले 10, बे पंचे 10 म्हणजे 15 अधिक याही ठिकाणी 30 भागिले 2 असल्यामुळे 15च येणार आहे, म्हणजे 15चा वर्ग अधिक 15 हे आपलं उत्तर आलेलं आहे. आता 15चा वर्ग तुम्हाला या अगोदरच्या व्हिडिओमध्ये कुठल्याही प्रकारचा वर्ग अगदी 5 सेकंदामध्ये कशा प्रकारे करायचा याची ट्रिक सांगितलेली आहे. जर आपल्याला माहिती नसेल तर आय बटनावरती त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तो व्हिडिओ पहा. आता या ठिकाणी बघा मित्रांनो काय करायचं आहे, 15चा वर्ग करायचा आहे. मग 15चा वर्ग 5 एकक स्थानी आहे म्हणून 5 5 25 आणि 1च्या पुढील अंक 2 आहे म्हणून 2 आणि 1 यांचा गुणाकार केला 225 हा 15चा वर्ग आला. अधिक 15, मग 225 अधिक 15 याची जर बेरीज केली तर ती येते 240 आणि 240 हा जो पर्याय आहे हा पर्याय पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. 2, 4, 6 ते 50 पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज किती? तर या ठिकाणी आपल्याला 2 ते 50 पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज काढायची आहे. मग या ठिकाणी आपण दिलेल्या सूत्राचा वापर करून हे उदाहरण अगदी काही सेकंदामध्ये सोडू शकतो. तर आपलं सूत्र काय आहे बघा, शेवटच्या संख्येची निमपट त्याचा वर्ग अधिक शेवटच्या संख्येची निमपट. तर काय करायचं आहे मित्रांनो, 2 ते 50 याच्यामध्ये जर विचार केला तर 50 ही शेवटची संख्या आहे आणि ज्या वेळेला एखाद्या संख्येची निमपट काढतो म्हणजे काय करतो आपण, त्या संख्येला 2 ने भागतो. मग या ठिकाणी सुद्धा काय करायचं आहे बघा, कंसामध्ये 50 भागिले 2 करायचं, कंसाचा वर्ग अधिक 50 भागिले 2. आता या ठिकाणी काय केलं, 50 भागिले 2ला या ठिकाणी काटछाट करून घेऊयात. तर बघा बे एक बे, बे दोन्ही 4, 1 उरला झाले 10, बे पंचे 10 म्हणजे या ठिकाणी 25 भागिले 2 कंसाचा वर्ग अधिक 50 भागिले 2 याचा जे उत्तर आलेलं आहे ते आलेलं आहे 25चा वर्ग अधिक 25. मग आता 25चा वर्ग कसा करायचा, तर 25चा वर्ग बघा 5 आहे, 5 5 25 आलं, 2च्या पुढचं 3 आहे म्हणून बे त्रिक 6, म्हणजे 625 हा 25चा वर्ग आहे, अधिक 25 केलं आणि 625 अधिक 25 याची जर बेरीज केली तर बघा 5 आणि 5 10ला 0, हातचा आला 1, 2 आणि 2 4 आणि हातचा 1 5, 606. म्हणजेच या प्रश्नाचं जे उत्तर आलेलं आहे ते आहे 650 आणि 650 हा पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. 2, 4, 6 ते 70 पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज किती? हे उदाहरण सोडवत असताना आपण आपली जी ट्रिक आहे ती सूत्ररूपामध्ये लिहून घेऊयात. तर आपली ट्रिक आहे शेवटच्या संख्येची निमपट याचा वर्ग अधिक शेवटच्या संख्येची निमपट. मग शेवटची संख्या कोणती आहे मित्रांनो, तर शेवटची संख्या 70 आहे, त्याची निमपट आपण कशा स्वरूपामध्ये लिहून घेणार आहोत, तर बघा शेवटच्या संख्येची निमपट म्हणजे 70ची निमपट आपण 70 भागिले 2 अशा स्वरूपामध्ये लिहून घेणार आहोत. मग 70 भागिले 2 कंसाचा वर्ग अधिक दुसऱ्या कंसामध्ये 70 भागिले 2 अशा प्रकारे आपण ह्या संख्या या सूत्रामध्ये लिहून घेतलेल्या आहेत. आता काय करायचं आहे, तर या ठिकाणी बघा 2 ने 70ला भाग जातो का पाहूयात. बे एक बे, बे त्रिक 6, उरला 1, झाले 10, बे पंचे 10, म्हणजेच 2 ने 70ला भाग गेल्यानंतर उरतात 35 आणि मग या ठिकाणी पहिल्या कंसामध्ये 35 कंसाचा वर्ग अशा प्रकारचं उत्तर हे आपल्याला आलेलं आहे. मग दुसऱ्या कंसामध्ये हे काय आहे बघा मित्रांनो, 70 भागिले 2च आहे, म्हणून या ठिकाणी सुद्धा ज्यावेळेला आपण काटछाट करू त्यावेळेला याचं उत्तर सुद्धा 35च येणार आहे. म्हणजेच वरचा जर आपण कंस सोडवला तर त्याचं उत्तर येणार आहे पहिल्या कंसामध्ये 35चा वर्ग अधिक 35, हे याचं उत्तर आलेलं आहे. आता हे सोडून घेऊयात. मग 35चा वर्ग काय येतो, तर बघा 5 5 25 आलेला आहे, 3च्या पुढे 4 आहे, मग 3 आणि 4 गुणाकार जो आहे या 3 आणि 4चा गुणाकार होतो 3 चौक 12, म्हणजेच 1225 हा 35चा वर्ग आलेला आहे, अधिक 35 जशाच तसं आपण पुढे लिहून घेतलं. आता 1225 अधिक 35 याची बेरीज करून पाहूया. बघा 5 आणि 5 10ला 0, हातचा आला 1, 3 आणि 2 5 होतात आणि हातचा 1 मिळवला झाले 6, 2 2 1 1, म्हणजेच याचं उत्तर आलेलं आहे 1260 आणि 1260 हा जो पर्याय आहे तो आहे पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी मित्रांनो.
2, 4, 6 ते 34 पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज किती? आता या ठिकाणी आपल्याला 2 ते 34 पर्यंतच्या सर्व संख्यांची बेरीज काढायची आहे आणि त्यासाठी म्हणून आपण जे सूत्र तयार केलेलं आहे, आपली जी ट्रिक आहे त्यानुसार हे उदाहरण आपण सोडवूयात. तर बघा आपली ट्रिक काय आहे, तर ट्रिक आहे की पहिल्या कंसामध्ये शेवटच्या संख्येची निमपट याचा वर्ग करून घ्यायचा आहे. म्हणजे शेवटची संख्या कोणती आहे, 34 आहे आणि त्या 34ची निमपट करून त्याचा वर्ग करून घ्यायचा आहे अधिक शेवटच्या संख्येची निमपट. मग आता या ठिकाणी बघा शेवटची संख्या कोणती आहे, 34 आहे, म्हणून या ठिकाणी 34ची निमपट हे आपण कोणत्या स्वरूपामध्ये लिहून घेतो, तर 34 भागिले 2 म्हणजे 34ची निमपट अशा प्रकारे आपण लिहून घेतो. म्हणून आता दिलेल्या सूत्रामध्ये आपण संख्या लिहून घेऊयात. मग शेवटच्या संख्येची निमपट म्हणजे 34 भागिले 2 कंसाचा वर्ग अधिक शेवटच्या संख्येची निमपट म्हणजेच 34 भागिले 2 ह्या संख्या आपण सूत्रामध्ये लिहून घेतलेल्या आहे. आता हे उदाहरण सोडवून घेऊयात. तर बघा 2ने पहिल्यांदा 34ला आपण भाग घालूयात. बघा बे एक बे वरी बे एक बे उरला 1 झाले 14, बे सतत 14 म्हणजे 34 या संख्येला 2ने भाग घातल्यानंतर उत्तर येतं 17. मग पहिल्या कंसामध्ये जे आहे तेच दुसऱ्या कंसामध्ये पण आहे, म्हणजे दुसऱ्या कंसामध्ये सुद्धा 17 हेच उत्तर येणार आहे. मग आता आपण दोन्ही कंस सोडून घेतले म्हणजेच उत्तर काय आलेलं आहे बघा मित्रांनो, 17चा वर्ग अधिक 17 हे याचं उत्तर आलेलं आहे. मग आता 17चा वर्ग या ठिकाणी बघा साती साती 49ला 9, हातचे आले 4, मग 7 1 7, 7 2 14, 14 आणि 4 होतात 18, 1808, हातचा आला 1, 1चा वर्ग एकच आहे त्याच्यामध्ये 1 मिळवला झाले 2, म्हणजे 289, 289 अधिक 17. मग याची बेरीज करून घेऊयात. तर बघा 7 आणि 9 होतात 16, 1606 हातचा आला 1, 8 आणि 1 मिळून होतात 9, 9 आणि 1 10ला 0, हातचा आला 1, 1 आणि 2 मिळून होतात 3, म्हणजे 306 हे या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे. आणि हे उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यांच्या सर्व समसंख्यांची बेरीज किती? ही बेरीज करत असताना आपलं सूत्र जे आहे हे आपण सर्वात अगोदर लिहून घेऊयात. तर आपलं सूत्र आहे शेवटच्या संख्येची निमपट कंसाचा वर्ग अधिक शेवटच्या संख्येची निमपट. मग आता या ठिकाणी शेवटची संख्या म्हणजे आपल्याला 60च दिलेले, मग 60ची निमपट म्हणजेच 60 भागिले 2 कंसाचा वर्ग अधिक 60 भागिले 2 अशा प्रकारे आपण दिलेल्या सूत्रामध्ये सर्व संख्या लिहून घेतलेल्या आहेत. आता या ठिकाणी 60ला 2ने आपण भाग घालून बघूयात. तर बघा बे एक बे, बे त्रिक 6, पुढचा 0 उरलेला जशास तसा, म्हणजेच या ठिकाणी 60 भागिले 2 याचं जे उत्तर आलेलं आहे ते आलेलं आहे 30. मग आता दोन्ही कंसामध्ये 60 भागिले 2 60 भागिले 2 अशा प्रकारे आलेला आहे, म्हणून दोन्हीचंही उत्तर 30च येणार आहे. म्हणून ज्या वेळेला आपण 60 भागिले 2 कंसाचा वर्ग अधिक 60 भागिले 2 हे उदाहरण सोडवू त्यावेळेला त्याच्या पुढील पायरी येणार आहे 30चा वर्ग अधिक 30. मग आता 30चा वर्ग, तर बघा या ठिकाणी 3 त्रिक 9 आणि हे 1 0 आहे, तर आपण या 9च्या पुढे 2 0 लिहून घेऊयात. मग झाला 30चा वर्ग झाला 900 अधिक 30. मग 900 अधिक 30 याची बेरीज करूयात, ती होते 930. म्हणजेच 60 पर्यंतच्या सर्व ज्या काही समसंख्या आहेत या सर्व समसंख्यांची बेरीज ही येते 930 आणि 930 हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे.